हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आणि आज आहे गुरुवार आणि आम्ही आलो आहोत शंभू आप्पा मठामध्ये. आणि हे आहे आमच्या घराजवळ असणारं खूप मोठं प्रसिद्ध असं शंभू आप्पा मठ आणि त्यांचा पण गुरुवार असतो देवाचा. तर आम्ही आलेलो आहोत मठात दर्शनासाठी. आणि आज आहे माझ्या जे 21 दिवसाचं मी पारायण करणार आहे स्वामी समर्थांचं, तर त्याचा पहिला दिवस. त्यामुळे आज साडी नेसली छान पिवळ्या कलरची आणि त्यानंतर दर्शनासाठी आलेलो आहोत मठामध्ये. आणि हे शंभू आप्पा आणि बुवापण हे हिंदू मुस्लिम यांचे ऐक्याचं प्रतीक असणारं मंदिर आहे हे. आणि त्यानंतर आवरलं, त्यानंतर रांगोळी काढायला घेतली दारामध्ये. आणि तुम्हाला माझ्या रांगोळ्या कशी वाटतात नक्की सांगा. तुम्हाला पण थोडीफार आयडिया यावी यासाठी तर मी रांगोळी शेअर करत असते. कशी वाटतात रांगोळी नक्की सांगा मला. आणि आवडली तर कमेंट करायला तुम्ही विसरू नका. आणि दररोज दारामध्ये छोटी का होईना रांगोळी काढावी, कारण निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती आपल्या घरापासून बाहेर राहायला मदत करते. त्यासाठी शुभचिन्ह रांगोळी ही दररोज दारामध्ये काढावी, खूप चांगलं असतं. तर त्यानंतर मी पूर्ण जे आपले एंट्रीचं जे दार आहे तर ते पूर्ण मी स्वच्छ करून घेत आहे. वरचेवर मी पुसत असतेच, परंतु आज गुरुवार आहे त्यासाठी मी पूर्ण पुसून वगैरे घेतलेलं आहे. त्यानंतर मी स्वस्तिक काढलं आहे. तुम्ही उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करू शकता, परंतु आमचा जरा दरवाजाचा प्रॉब्लेम झाला आहे त्यामुळं उंबरा काढून ठेवलेला आहे, कारण चौकटीचा जरा प्रॉब्लेम आहे. त्यानंतर आम्ही पूजा करायला घेतलेली आहे मी इथं. आणि सर्वात आधी आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे, त्यासाठी हे पंचामृत मी केलेलं आहे. यामध्ये दूध, केळ, दही, साखर, नंतर मध, तर अशा पद्धतीने हे पंचामृत केलेलं आहे आणि त्याचा अभिषेक आपल्याला स्वामींना घालायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने जप करत आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आणि सर्वात आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे बाजूला, तर मी दिवा लावून घेतलेला आहे आणि त्यानंतरच अभिषेक करत आहे. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच जर उपवास पकडत असाल तर नक्की तुम्हाला ही माहिती उपयोगी पडेल. सर्वात आधी अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. मंत्र सेमच म्हणायचं आहे, श्री स्वामी समर्थ. तुम्ही 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा अशा पद्धतीने आपण अभिषेक घालू शकतो या पद्धतीने. आणि पाण्याने पण आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि मनामध्ये खूप छान असे सात्विक भाव असावे यावेळी. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर शेजारी तारक मंत्र वगैरे लावावा किंवा श्री स्वामी समर्थ नामाचा जप करून जर तुम्ही अभिषेक घातला तरीसुद्धा उत्तम आहे. अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला संकल्प धरायचा असतो आणि जो पहिला दिवस आहे आपल्या पारायणाचा, तर त्या दिवशी आपल्याला संकल्प पकडायचा असतो. त्यासाठी काय करायचं आहे, तर वाटीमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे आणि त्यानंतर आणि एका वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि एका हातामध्ये आचमन करायचं आहे आणि त्यानंतर उजव्या हातात आपल्याला पाणी घेऊन ओम केशवाय नमः म्हणून पाणी प्यायचं आहे. दुसऱ्यांदा ओम नारायण नमः म्हणून पाणी प्यायचं आहे आणि तिसऱ्यांदा ओम माधवाय नमः असं म्हणत पाणी प्यायचं. असं तर 3 वेळा आचमन करायचं आहे. त्यानंतर आपल्या हातात पाणी घ्यायचं आहे, अक्षता घ्यायची आहेत आणि आपल्याला नाव बोलायचं आहे आपलं, म्हणजे मी अमृता, आणि गोत्र घ्यायचं आहे. तर माहीत नसेल तर कश्यप गोत्र, स्वामींची एक सेवेकरी आहे आणि माझी कोणती इच्छा आहे ती मागायची, ही इच्छा आहे. तर स्वामींनी माझे आणि किती दिवसाचं पारायण करणार आहे ते पण सांगायचं. तर माझं 21 दिवसाचं हे पारायण आहे आणि स्वामी महाराज निर्विघ्नपणे माझं हे व्रत माझं पूर्ण होऊ दे, कोणतीही अडचण येऊ नये आणि जी माझी सेवा आहे ती तुमच्या चरणांशी अर्पण करत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला म्हणून ते अक्षता आपल्याला वाहून घ्यायच्या आहेत स्वामींच्या चरणाशी. तर अशा पद्धतीने आपल्याला संकल्प पकडायचा आहे. संकल्प पकडताना आणि हे फक्त पहिल्या दिवशीच करायचं आहे, नंतर करायची आवश्यकता नाही. तर अशा पद्धतीने आपली घालून संकल्प करायचा आहे.
अभिषेक
त्यानंतर आपल्याला पूजा मांडणी करून घ्यायचं आहे.
पारायण किंवा 11 गुरुवार वगैरे करणार असू तर त्यावेळी पूजा मांडणी करावी.
जेव्हा आपण आणि त्यासाठी एक पाट घेतला आहे मी आणि त्यावरती चौरंग छोटासा घेतलेला आहे.
त्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यावरती हळदी कुंकू व्हायचे आहेत, अक्षता व्हायचे आहेत, फुले व्हायची आहेत, त्याची पूजा आधी करून घ्यायची आहे.
सर्वात आधी दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पान सुपारी अशा पद्धतीने गणपती बाप्पाचं स्थान म्हणून आपल्याला मूर्ती आपण व्यवस्थित स्वच्छ करून पुसून घेऊ शकतो.
आणि त्यानंतर स्वामी समर्थांची
आणि त्यानंतर हार घालायचा आहे. जर तुमच्याकडे दागिने वगैरे असतील तर तुम्ही दागिने घालू शकता. आणि त्यानंतर आपल्याला अष्टगंध, हळदी कुंकू वगैरे लावल्यानंतर आपल्याला धुपारती ओवाळायची आहे आणि आपल्याला त्यानंतर प्रसाद दाखवायचा आहे. खडीसाखरेचा मी इथं प्रसाद दाखवलेला आहे. आणि आपल्याला आवडते तशी साधी सोपी पूजा मांडणी केली तरी चालते. यासाठी कोणतीही साग्रसंगीत पूजा मांडलीच पाहिजे असं कोणताही नियम नाही. आणि त्याचबरोबर आपली सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपली भक्ती असणं महत्त्वाचं आहे. आपल्याला कोणताही दिखावा वगैरे करायची गरज नाही, कारण मनापासून भक्ती केलेली स्वामींपर्यंत पोचते, दिखावा पोचत नाही. तर पूजा मांडणी माझी झालेली आहे आणि त्यानंतर मी तिथं छोटीशी रांगोळी काढत आहे. कारण कोणतीही पूजा किंवा पूजा मांडणी असेल किंवा देवघरामध्ये पण रेग्युलर पूजा केल्यानंतर रांगोळी काढावी आणि रांगोळीशिवाय पूजा ही अपूर्णच असते. तर त्यामुळे रेग्युलर रांगोळी काढली पाहिजे, छोटी का होईना अशा पद्धतीने रांगोळी काढावी. आणि त्यानंतर आपण जे वाचणार आहोत म्हणजे श्री गुरुचरित्र असेल, श्री स्वामी सारामृत असेल, तर त्याची आपल्याला व्यवस्थित ठेवून आपल्याला आधी धुपारती दाखवून घ्यायची आहे.
त्याला नमस्कार करायचा आहे वाचण्याआधी आणि त्यानंतर आपली जी सेवा आहे ती रुजू करून घ्या अशा पद्धतीने आपल्याला प्रार्थना म्हणायची आहे. धूपारती ओवाळायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला पूजा करण्यासाठी चालू करायचं आहे. आणि यासाठी आपल्याला एक अर्धा ते पाऊण तास आपल्याला द्यावा लागतो आणि त्यानंतरच आपण दर्शन घ्यायचं आहे आणि नंतर आपण जे काही वाचन आहे तर ते वाचन आपल्याला चालू करायचं आहे आणि मनापासून आपण ही सेवा केली पाहिजे. आणि आपल्याला हे वाचन करण्यासाठी कंप्लीट सुरुवातीला 2.5 ते 2.75 तास लागतात 21 अध्याय पूर्ण वाचण्यासाठी. आणि जे आपण वाचत आहे तर ते थोडं आवाज मोठ्याने ठेवावा, म्हणजे घरामध्ये थोडा आवाज आपला पसरला पाहिजे. जर घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी असेल, वाईट शक्ती असेल तर त्यांच्यापर्यंत आपला आवाज पोचला पाहिजे, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातून दूर होण्यास मदत होते. त्यामुळे आपला थोडा आवाज मोठा असावा, मनातल्या मनात वाचू नये. तर अशा पद्धतीने आपलं वाचन चालू करायचं आहे. आणि त्यानंतर वाचून झाल्यानंतर नेहमी 11, एक माळी, 11 माळी, 21 माळी किंवा 108 माळी अशा पद्धतीने आपल्याला जपमाळ ओढायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. पूजा केल्यानंतर आरतीशिवाय आपली पूजा अपूर्ण असते, तर त्यामुळे काय करायचं आहे, आपल्याला आरती करून घ्यायची आहे. दत्ताची, श्री स्वामी समर्थांची आरती करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपलं पूजा पूर्ण होते. तर तुम्ही पण जर करणार असाल तर तुम्हाला पण नक्की ही माहिती उपयोगी पडेल. आणि नैवेद्य दाखवून आपल्याला प्रसाद वाटायचा आहे, द्यायचा आहे. आणि तुम्हाला कशी वाटली माझी पूजा आणि माझा पारायणाचा पहिला दिवस नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. धन्यवाद.